मंडळी, आत्ता या सर्व सन्मानित आमचे जे कवी आहेत त्यांचा काव्य महोत्सव, काव्य कविता वाचन आणि त्यांचा सन्मान या कार्यक्रमाकडे आपण वळूया. त्यानंतर आमच्या पुढील कवयित्री आहेत madhura mestri पिंपळकर मॅडम.
नमस्कार. उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर यांना माझा नमस्कार. तसेच सभागृहात जमलेले सर्व मान्यवर यांना माझा नमस्कार. माझ्या शब्दांना म्हणजे शब्दांची कविता झाली आणि सरांनी त्यांना ratrani काव्यसंग्रहामध्ये एवढा मानाचा दर्जा दिला, त्याबद्दल सरांची मी आयुष्यभर ऋणी आहे. आणि माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद तसेच माझ्या सासू सासऱ्यांचे आशीर्वाद म्हणून मी आज हा दैवी योग जुळून आला आहे. माझ्या कवितेचे नाव आहे नदी, जी सागराला पूर्णपणे समर्पित आहे आणि आज सागराने तिचे कौतुक केले ते मी शब्दातून मांडते. नदी एकदा सहज म्हणाली सागराला, नदी एकदा सहज म्हणाली सागराला, उद्यापासून मी तुझ्याकडे येणारच नाही बघ, उद्यापासून मी तुझ्याकडे येणारच नाही बघ, तुला रे पाण्याची काय कमी, तुला रे पाण्याची काय कमी, माझ्याशिवाय तुझं काय अडणार आहे थोडी, माझ्याशिवाय तुझं काय अडणार आहे थोडी. समुद्राचा जीव मग जरासाच हलला, समुद्राचा जीव मग जरासाच हलला, तळाशी अगदी शहारला, लाटांच्या गाजेतून मग शब्दांशब्द बोलू लागला. तू दुःखाचे डोंगर दऱ्या अडथळ्यांची वेडीवाकडी वळणे, तू दुःखांचे डोंगर दऱ्या अडथळ्यांची वेडीवाकडी वळणे, समाजाने घातलेले बांध तीरांच्या मर्यादेतून वाहतेस, समाजाने घातलेले बांध आणि तीरांच्या मर्यादेतून वाहतेस. सूर्याच्या लाहीने सुकलीस तरी, सूर्याच्या लाहीने सुकलीस तरी, तुझ्यात जे अस्तित्व उरतं ते माझ्यापर्यंत घेऊन पोचतेस. एवढा प्रवास करून दमलीस तरी माझ्यातच विसावतेस, एवढा प्रवास करून दमलीस तरी माझ्यातच विसावतेस. मी स्थिर अफाट अथांग आहे, मी स्थिर अफाट अथांग आहे हे माहीत असूनही माझ्यात हरवून जातेस. पसरून मग बाहू मी तुझ्या येण्याची वाट पाहतो, पसरून मग बाहू मी तुझ्या येण्याची वाट पाहतो. तू जरी गोड असलीस तरीसुद्धा, तू जरी गोड असलीस तरीसुद्धा तुझ्या आठवणीत मी अश्रू वाहतो, तुझ्या आठवणीत मी अश्रू वाहतो. म्हणूनच की काय मी लोकांना खारट वाटतो, म्हणूनच की काय मी लोकांना खारट वाटतो. धन्यवाद.
सर्व मान्यवरांना नम्र विनंती करते, आपण मधुराताईंचा सन्मान करावा.